नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीचे फॉर्म सुरू झालेले आहेत, परंतु अजून देखील मुलं गडबडून गेलेत आणि गडबडून जात आहेत. त्यांच्या डोक्यात अजून बी नाही की आणि त्यांना समज नाही की फॉर्म कुठं भरला पाहिजे. कारण बऱ्याच मुलांचे मला फोन वगैरे आले, सर जागा तर अठरा हजार सतरा साडे सतरा हजार जागा आहेत, परंतु आमच्या कॅटेगरीला जागाच नाहीत. कारण त्यामध्ये आता एस आर पी एफ, त्यानंतर कारागृह चालक या ठिकाणी बँड्समन यांना भरपूर जागा गेलेल्या आहेत, त्यामुळे जागा कमी आहेत. आणि त्याच्या त्यात मेन मुद्दा म्हणजे महाराष्ट्रात फक्त एकच जिल्हा पोलीसला फॉर्म भरता येणार आहे, एक एस आर पी एफला येणार आहे, एक चालकला भरता येणार आहे, एक कारागृहाला आणि एक बँड्समनला. असे फक्त लिगली चार ते पाचच फॉर्म भरता येत आहेत. म्हणून पोरांना समजत नाही की फॉर्म कुठे भरायचा. सर्वात महत्त्वाचं मी सांगणार आहे तुम्हाला की फॉर्म तुम्ही कुठे भरू शकताय. मला प्रत्येकजण विचारते, सर मी फॉर्म कुठे भरू? मी प्रत्येकाला एकच सांगतो, तुम्हाला पण एवढं सांगेन की तुमची लेखी तुम्हाला माहिती आहे, तुमचं ग्राउंड तुम्हाला माहिती आहे, तर मला विचारून काय उपयोग नाही ना, कुणाला दुसऱ्याला विचारून काही सुद्धा फायदा नाही. एक लक्षात ठेवा की तुम्हाला माहिती आहे की आपल्याला लेखीला कुठला जरी पेपर आला तरी पंच्याऐंशी किंवा नव्वद मार्क पडतायत किंवा नव्वद किंवा ब्याण्णव मार्क पडतायत किंवा आपल्याला सत्तर पंच्याहत्तर मार्क पडतायत, कुठलाही पेपर असेल तर. व ग्राउंडला आपण पंचेचाळीस प्लस आहे, पन्नास प्लस आहे किंवा चाळीस प्लस आहे, त्रेचाळीस प्लस आहे, हे तुम्हाला माहिती आहे. व मला ग्राउंडला पंचेचाळीस पडतायत आणि ग्राउंड लेखीला नव्वद ते ब्याण्णव त्र्याण्णव असे मार्क पडतात. तर तुम्ही एक जागेत जरी रिस्क घेतला तरी चालेल, काय अडचण नाही. आणि तुम्हाला पंच्याहत्तर मार्क पडतात, ग्राउंड ग्राउंड सत्तेचाळीस पंचेचाळीस पडतात, तर एक तुम्ही एक जागेला जर रिस्क घेतला तर शक्य जरा म्हणजे भरती होणं थोडं शक्य नाही. त्यामुळे आपण मेरिट मारू शकतोय का? आपली लेखी आणि ग्राउंडचं दोन्हीचं कॅल्क्युलेशन करा, टोटल एवढी होती आणि आपण मेरिट मारू शकतोय का या अंदाज काढा आणि तुम्ही त-, तसाच फॉर्म भरा. मी सांगतोय मुंबईला भरा, मी सांगतोय सोलापूरला भरा, दुसरं कोण सांगायचं पुणे ग्रामीणला भरा, तर अजिबात भरू नका. तुमच्या लेखीच्या आणि तुमच्या ग्राउंडच्या बलबुत्यावर तर ब-, बलबुत्यावरच तुम्ही फक्त फॉर्म भरा, तरच तुम्ही भरती होणार आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या आयडीला फॉलो करा. जय हिंद.